तरुण ऐक्य मंडळ संचलित श्रीराम विद्यालय, पंचवटी, नाशिक येथील इयत्ता 10वी सन 1994च्या बॅचचा शालेय मित्रमेळावा हॉटेल संस्कृती, त्र्यंबक रोड येथे संपन्न झाला. यावेळी माझी शाळा, माझे मित्रमैत्रिणी याविषयी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझं नाव जितेंद्र इंगळे. मी आठवी क मध्ये होतो. माझे क्लास टीचर देवघरे सर. बाकी इथं जे सर्व मित्रमैत्रिणी जे आलेले आहेत, त्याच्यापैकी मला कोण कोण ओळखतात? हात वरती करा. हात वरती करा. कोण कोण ओळखतो हात? धन्यवाद, धन्यवाद. म्हणजे बऱ्यापैकी जण ओळखणारे आहे बाबा. मला आज इतका आनंद होतोय की मी सांगू शकत नाही. सर्वप्रथम मला येण्याचाच उशीर झाला. मला सरांचे जे बोलणे किंवा जे मला ऐकायचं होतं ते मिसिंग झालेलं आहे.
अखियों के झरोखों से मैंने देखा जो सांवरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए. बंद करके झरोखों को जरा बैठी हूँ सांवरे, बंद करके झरोखों को जरा बैठी हूँ सांवरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए.
दिल पे यादों के जैसे तीर चलते हैं, आहा, दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त.
दिसेल त्याला. आज मग ग्रुपवर पाठवून देऊ आहे का? जॉईन करून घ्या. सियावर रामचंद्र की. थांबा, मला फोटो काढू द्या. आहे तिकडे.
ए दादा, काढ रे फोटो एक.
मग येतोय ना.
आणि मी टीचर आहे. 7-8 वर्ष विखे पाटील इंग्लिश मीडियम स्कूलला मी टीचर होते आणि मी आता स्वतःचे क्लासेस चालू केलेले आहेत. माझ्या क्लासेसला 50 मुलं आहेत, 30 मुलं आहेत, प्लस 80चे अबोव्ह स्टुडंट माझ्याकडे आहे. आणि आज सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. टीचर असले तरी आज एवढ्या मोठ्या स्टुडंट समोर भीती वाटत.
आम्ही भांडून भांडून सरांकडनं पारितोषिक घेतलं होतं. तर आमचं काय चुकलंय, आमचा काय पॉईंट राहिलेला आहे ते पहिले सांगा आम्हाला आणि मग नंतर आम्हाला हे करा. तर म्हणजे बरंच भांडणं झालेलं आहे. पण
होता. आम्ही म्हणतो की आता लहानपणापासून आमचं घेऊन चालत होता आमच्यासोबत आणि आजही तो आमच्यासोबत आहे. की जो मीता आणि आम्ही 2015ला आमचा तो व्हॉट्सअप ग्रुप बनला. माझ्या मते 18 जुलै 2015ला. तर ही मला भेटत असायची काही ना काही, पण ती पण मी फायनान्समध्ये करताय जॉब करायची आणि ती पण करायची. तर म्हटलं.
यार है, बस वही प्यार है, जिसके बदले में कोई तो प्यार दे, बाकी बेकार है यार मेरे.
आज 30 वर्षांनी या सर्वांची या ठिकाणी भेट झाली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.